नमस्कार, स्वागत आहे आपल्या नटराज प्रॉपर्टीमध्ये. आज आपल्याकडं चांगल्या अशा VIP लोकेशनमध्ये फ्लॅट विक्रीसाठी आलेले आहेत, जेणेकरून नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये पॉश अगदी स्टँडर्ड एरियामध्ये हे फ्लॅट आहेत. या अपार्टमेंटचं काम चांगल्या सुपरविजनमध्ये करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी 2 BHK आणि 3 BHK flat विक्रीसाठी आहेत. मोजकेच काही फ्लॅट आहेत, त्यातून काही फ्लॅटची बुकिंग झालेली आहे. तरी तुम्ही लवकरात लवकर आपले हे फ्लॅट बुक करू शकता आणि तुम्हाला बुकिंग केल्यानंतर लवकरात लवकर पजेशन द्यायचं काम या ठिकाणी करण्यात येत आहे. या प्रॉपर्टीचं लोकेशन आहे 5 नंबर ते राजीव गांधी चौकला जाणारा जे रिंग रोड आहे त्या ठिकाणी पोद्दार इंग्लिश स्कूलच्या अगदी बाजूला आपले रोडपासून अगदी जवळ असलेले हे फ्लॅट अपार्टमेंट हे तयार होत आहे. या ठिकाणी संस्कृती नगरी अशा प्रकारे या कॉलनीला नाव देण्यात आलेलं आहे. आसपासचा परिसर हे अगदी सायलेंट आणि चांगला असा परिसर आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आजूबाजूला अपार्टमेंट आणि रो हाऊसेस तयार झालेले आहेत पूर्ण. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्हाला लिफ्ट, पार्किंगची पण सुविधा अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली आहे. एका फ्लोअरवरती मोजकेच काही फ्लॅट आहेत. अशा पद्धतीने 4 फ्लोअरचा हा अपार्टमेंट तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता, 85 ते 90% या ठिकाणी काम झालेलं आहे. लवकरात लवकर तुम्हाला पजेशन ताबा भेटून जाईल. या ठिकाणी तुम्हाला 2 BHKचं बिल्टअप एरिया 830 स्क्वेअर फीट आहे आणि कार्पेट एरिया 925 स्क्वेअर फूट आहे. अशा पद्धतीने चांगलं व्हेंटिलेशनचं वगैरे काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. 2 BHK फ्लॅटची किंमत या ठिकाणी 33 लाख रुपये सांगण्यात येत आहे आणि 3 BHK फ्लॅटची किंमत 37 ते 38 लाख रुपये सांगण्यात येत आहे. हे किंमत थोडंफार बैठकीमध्ये कमी जास्त करून फायनल करणार आहेत. तरी मित्रांनो, चांगल्या अशा लोकेशनवरची ही प्रॉपर्टी आहे. लवकरात लवकर संपर्क करून हे फ्लॅट बुक करावेत. फ्लॅट संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी किंवा साईट व्हिजिट करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून संपर्क करावा. अशाच प्रकारच्या प्रॉपर्टीचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.